नमस्कार, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल झालेला आहे. भरपूर फॉर्म जे आहेत ते रद्द झालेले आहेत. भरपूर प्रमाणात फॉर्म जे आहेत ते रद्द झाले आहेत. त्यासोबतच पात्र महिलांच्या यादी संदर्भातची माहिती पाहणार आहोत आणि याच महिलांना पैसे मिळणार आहे. बघा, फक्त याच महिलांना, निवडक महिलांना पैसे दिले जातील. कोणत्या महिला आहेत त्या महिलांना ह्या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत त्याची माहिती देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण महत्त्वाची माहिती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर पाहू शकता बघा, भरपूर फॉर्म जे आहेत ते रद्द झाले आहेत. पात्र महिलांच्या यादी संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि याच महिलांना जे काही पैसे आहेत ते मिळणार आहेत. कोणत्या महिला आहेत त्यांना पैसे मिळतील त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, पुणे लाडक्या बहिणींना एकच संधी. बघा, लाडक्या बहिणींना ह्या ठिकाणी एकच संधी दिली जाणार आहे. आता बघा, पाहू शकता काय माहिती आहे. राज्य शासनाच्या अर्धवट कागदपत्रे अथवा कागदपत्रे अस्पष्ट असल्याने अनेक महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आलेले. बघा, भरपूर अर्ज जे आहेत ते रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा, अनेक महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, त्यांना हे अर्ज दुरुस्त करण्यासाठी एकच संधी असणार आहे. बघा, ज्या काही माता भगिनी आहेत, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी आहेत, त्यांना अर्ज दुरुस्त करण्यासाठी फक्त एकच संधी असणार आहे. ज्यांचे ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत, डिसअप्रूव्ह झाले आहेत, त्यांना अर्ज दुरुस्त करण्यासाठी फक्त एकच संधी असणार आहे. भरपूर प्रमाणामध्ये अर्ज जे आहेत ते रिजेक्ट झाले आहेत, डिसअप्रूव्ह झाले आहेत, तर त्यांना फक्त एकच संधी दिली जाणार आहे. त्यानंतर पुढे बघा, ज्या मोबाईल क्रमांकावर अथवा शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेतून हे अर्ज भरले आहेत त्यांच्याकडूनच या अर्जाची दुरुस्ती करावी लागणार आहे. बघा, जर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अर्ज भरला असेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून दुरुस्ती करता येईल, किंवा मग जर तुम्ही आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र असतील किंवा ग्रामसेवक असतील, ज्यांच्याकडून अर्ज भरला असेल त्यांच्याकडून या अर्जांची तुम्हाला दुरुस्ती करता येणार आहे. फक्त एकच संधी आहे. ही दुरुस्ती महिलांना 31 ऑगस्टपर्यंतच करता येणार आहे. बघा, ही जी काही दुरुस्ती असेल ती फक्त 31 ऑगस्टपर्यंतच करता येणार आहे. त्यानंतर तुम्हाला दुरुस्ती करता येणार नाही. ज्यांना अर्ज रिजेक्ट झाल्याचे मेसेज मोबाईलवर आले आहेत त्यांनी तात्काळ कागदपत्रे अपलोड करावीत असे आवाहन महापालिकेच्या समाज विकास विभागाच्या उपायुक्त नितीन उदास यांनी केलेले आहे. बघा, ह्या ठिकाणी उपायुक्त आहेत समाज विकास विभागाचे, त्यांनी या ठिकाणी आवाहन देखील केलेलं आहे की जे काही तात्काळ तुमचे जे काही रिजेक्ट झाल्याचे मेसेज तुम्हाला आले असतील तर त्यांनी तात्काळ कागदपत्रे अपलोड करावीत असे आवाहन केलेले आहे. पुणे शहरातील अर्जाची जबाबदारी महापालिकेकडे आहे. त्यानुसार महापालिकेकडून पुणे शहरातील अर्ज ऑनलाईन भरण्यात येत आहेत. यात प्रामुख्याने शहराच्या जुन्या हद्दीचा समावेश आहे. आत्तापर्यंत 3600 अर्ज रिजेक्ट. बघा, पुण्यामध्ये या योजनेत महापालिकेकडे आलेल्या अर्जांमधील 75,721 अर्जांची ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. त्यातील 20,241 अर्ज मंजूर झालेले आहेत, तर छाननीमध्ये सुमारे 3,600 अर्ज रिजेक्ट करण्यात आले. बघा, भरपूर प्रमाणामध्ये अर्ज जे आहेत ते रिजेक्ट होत आहेत. जवळपास 3600 महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत, तर 16 अर्ज विविध कारणास्तव स्वीकारले गेलेले नाहीत. बघा, 16 जे काही अर्ज आहेत ते विविध कारणं आहेत, त्या कारणास्तव स्वीकारले गेलेले नाहीत. अर्धवट कागदपत्रे असलेल्या महिलांना मोबाईलवर अर्ज रिजेक्ट केल्याचे मेसेज पाठवण्यात येत आहे. त्यात अर्ज का रिजेक्ट करण्यात आला याचे कारण देण्यात येत आहे. त्यामुळे तात्काळ या कागदपत्रांची पूर्तता केल्यास संबंधित अर्ज मंजूर करण्यात येईल. बघा, जर तुम्ही लगेचच त्या ठिकाणी तुमचे जे काही अर्ज कागदपत्र आहे ते व्यवस्थितरित्या जर अपलोड केले तर तुमचा लगेचच अर्ज त्या ठिकाणी मंजूर केला जाणार आहे. त्या संदर्भाची माहिती देखील आहे. त्यानंतर बघा, या कारणांमुळे अर्ज होत आहेत रिजेक्ट. तर कोणकोणते कारण आहेत? आधार कार्ड अस्पष्ट असणे, स्पष्ट आधार कार्ड दिसत नाही, रेशन कार्डची मागील बाजू अस्पष्ट असणे, बँकेचे खाते क्रमांक अर्धवट जोडणे, रहिवासी पुरावा न जोडणे, हमीपत्र न जोडणे, परराज्यातील रहिवासी किंवा लग्नानंतर पुण्यात निवासाचा पुरावा न जोडणे, रेशन कार्ड न जोडणे, उत्पन्नाचा दाखला न देणे या कारणांमुळे तुमचे जे काय अर्ज आहेत ते रिजेक्ट केले जात आहेत. अर्धवट कागदपत्रांमुळे महापालिकेकडील 3600 अर्ज रिजेक्ट झाले आहेत. त्यांना कारणासह मेसेज पाठवण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या संस्थांकडे हे काम देण्यात आले आहे त्यांनी अर्ज तपासूनच भरावेत, अर्धवट अर्ज भरू नयेत असे देखील अशी माहिती देखील या ठिकाणी नितीन उदास, उपायुक्त समाज विकास विभाग यांनी दिलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. माता भगिनींना सूचना आहे, लगेचच तुमचे अर्ज रिजेक्ट झाले असतील तर संबंधित जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही अपलोड करून तुमचा अर्ज लगेच तुम्ही मंजूर करून घेऊ शकता. संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या आणि लाडकी बहीण योजनेच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा अपडेट घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.